नमस्कार मित्रांनो, Bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम रक्षाबंधनाच्या आपल्या पूर्ण यूट्यूब परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी आपला आज हा व्हिडिओ शूट होतोय. बघा, तुम्हाला काहीतरी नवीन वाटतंय का फार्ममध्ये? काही चेंजेस वाटतायत का? तुम्ही तर फार्म माझा काय तर असं वेगळं काहीतरी वाटतंय का? बघा, लवकर कमेंट करा आणि सांगा. तर नाही ना? तर हे बघा मित्रांनो, काय केलेलं आहे. खाली आपली ही जाळी होती, बारीक कोंबडा जाळी होती आणि वरून पूर्णपणे पत्रे मारून घेतलेले आहेत मित्रांनो आपण. म्हणजे ॲक्च्युली वरतीपर्यंत मारायचे आहेत, काम चालू आहे, पण तात्पुरता चारी बाजूंनी पत्र्यांनी पॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा बघा, खाली फ्लॅट आहे पूर्णपणे. आणि एवढं पॅक करण्याचं कारण काय, तर मित्रांनो हे काल सायंकाळी ठोकलेत अर्जंटमध्ये. आम्ही काल सायंकाळी वेल्डर बोलवला आणि पूर्ण पत्रे ठोकून घेतले मित्रांनो. ह्या गेटला पण लावून घेतलेला, कापून घेतलेला गेटच्या हिशोबात. हे बघा, तर परवाच्या रात्री आपण इथे वाघ फिरताना पाहिला होता ॲक्च्युअलमध्ये. तो व्हिडिओ मी तुम्हाला टाकून देईल मित्रांनो. वाघाचा बागेमध्ये वाघ फिरत होता, डाळिंब बागेमध्ये आपल्या. हे बघा, पूर्णपणे पत्रे लावून घेतले. खाली लावायचे बाकी आहेत अजून. कसं आहे, वरती जाळी थोडी कमजोर होती म्हणून वरती पत्रे लावले. तर जो काय आपला डाळिंब बाग आहे मित्रांनो, या डाळिंब बागेमध्ये वाघ फिरताना दिसला होता मला. हे बघा, त्याचा पण व्हिडिओ टाकतो मी, पुढे व्हिडिओ लावणार आहे वाघाचा. त्यामुळे अर्जंटमध्ये पत्रे लावून घेतले, कारण की कसं आहे मित्रांनो, जर तुमचं जंगली भाग असेल किंवा जंगली एरिया असेल ना, तर 100% तुमचा जो काही फार्म आहे, फार्म पॅक करणं गरजेचं आहे. आणि कसं आहे, त्यामुळे पहिले बारदान होते, त्यामुळे आता थंडी वाजायला लागली, यांना परत पत्र्यांच्या वरून बारदान लावून द्यावं लागणार आहेत मला. तर बघा, सगळं जनावर बसलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, पत्रे लावण्याचा हेतू कसा, जर समजा वाघ आला तर ही बारीक जाळी काहीच नाही त्याच्या पुढे, तो तेव्हाच फाडून टाकेल ही जाळी, ही जाळी. त्याच्यामुळे कसं आहे, पत्रा जर लावलेला राहिला ना, ॲटलिस्ट पत्र्यावर ग्रीप येत नाही, पंजा सरकतो त्याचा. म्हणून अर्जंटमध्ये आपण हे पत्रे लावून घेतलेले आहेत. कारण की कसं आहे, समजा जर जनावरमध्ये घुसला मे बी, तर तो एक आणि दोन bokad खात नाही मित्रांनो, किंवा मारत नाही. तो जर घुसला ना, कमीत कमी 10 ते 15 बोकडांच्या नळ्याचा गोट घेतो, नरड्याचा गोट घेतो, रक्त पिऊन घेतो आणि जनावर मरून पडतं.
तो त्या दिवशी जनावर खात नाही, तो दुसऱ्या दिवशी येतो, तिसऱ्या दिवशी येतो, जनावर तिथे पडलेलं राहिलं तर ते तो मांस उचलून खात असतो, असा त्याचा स्वभाव आहे मित्रांनो. म्हणून जर तुमच्या आसपास, कारण की कसं आहे बा, आपलं एक 25-30 हजाराचं जनावर आहे, आपण काही एवढे मोठे शेतकरी नाही आहेत किंवा एवढा मोठा आपला गोट फार्म नाही आहे की 2-3 जनावर बी मेले तरी काही फरक पडणार नाही, असं आपलं बिलकुल पण नाही मित्रांनो. तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहिती आहेत. जे पण काही आहे, आपल्याला एक जनावराची सुद्धा खूप काळजी आहे, किंवा आपलं एखादं जनावर जरी मेलं तरी असं मनाला लागतो खूप मोठं नुकसान आपलं हे होऊन जात असतं मित्रांनो. म्हणून ही पूर्णपणे सोय करून घेतली. जर तुमच्याकडे सुद्धा जनावरांचा त्रास असेल तर 100% तुम्ही पत्रे मारून घ्या, कारण की पत्र्याने कसं आहे मित्रांनो, जनावराची ग्रीप येत नाही ना, तर नख वगैरे सरकून जातात, त्याला पत्रा फाडता येत नाही. पण जाळी मी बऱ्याच ठिकाणी फाडताना पाहिलेलं आहे वाघांना त्यांना. आम्हा इथं जवळच फार्म आहे एक, शेळ्यांचा फार्म होता, गावरान शेळ्यांचा, एक 10-15 शेळी होती त्याच्याकडे, त्यांनी जाळी फाडून तो मध्ये घुसून गेला होता. म्हणून आम्ही हे अर्जंटमध्ये मारून घेतलं. तसं तुम्ही हा जो काही पुढे व्हिडिओ येतोय वाघाचा, हा व्हिडिओ पहा मित्रांनो, बघितला आहे मी स्वतः शूट केलेला आहे. रात्रीच्या एक सायंकाळी 6 वाजेच्या आसपासचा व्हिडिओ शूट झालेला आहे. वाघ बघा कसा येतोय. कसं आहे, वाघ जसं मग आता फक्त घाबरायचं नाही मित्रांनो, त्याला हाकलून लावण्याचा प्रयत्न करायचा आहे.